हिंदुत्वाचे धगधगते अग्निकुंड गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी हे जाहीर व्याख्यानाच्या निमित्ताने उद्या अठरा मेला बांदा शहरात येत आहे. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व हिंदू एकता मंच बांदा यांच्या वतीने आयोजित कार्यक्रमात सायंकाळी पाच वाजता येथील आनंदी मंगल कार्यालयात त्यांचे जाहीर व्याख्यान होणार आहे. भिडे गुरुजी यांचा दौरा पुढील प्रमाणे: रविवारी सायंकाळी चार वाजता गळविटेम येथे गुरु कल्याणकर यांच्या घरी चहापानाकरता राखीव. तेथून निमजगा येथील जिल्हा परिषद शाळा रस्ता मार्गे हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभाजवळ नमन व पूजन. तेथून हॉस्पिटल कट्टा जिल्हा परिषद शाळा नंबर एक मार्गे बांदेश्वर मंदिर येथे दर्शन. तेथून जुन्या ग्रामपंचायत समोरून गांधी चौक मार्गे आनंदी मंगल कार्यालय कट्टा कॉर्नर येथे सभेसाठी उपस्थिती, औक्षण व व्याख्यान. या कार्यक्रमात गुरुजींच्या हस्ते गोरक्षकांचा सन्मान करण्यात येणार आहे. नवीन उड्डाण पुलाखाली नामकरण केलेल्या श्रीराम चौक फलकाचे अनावरण करण्यात येणार आहे. सभा संपल्यानंतर डोंगराळी येथील निलेश सावंत यांच्या घरी जेवणासाठी राखीव. त्यानंतर सांगलीकडे प्रस्थान करणार आहे. या व्याख्यानासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन हिंदू एकता मंचच्या वतीने करण्यात आले.